Hi Avishka.
Hi mummy.
काय करतेस?
पापीट.
पॉपिट खेळतीस?
हा.
तुला कोण आवडते?
तू आवडती.
मी आवडते?
हा.
खरं सांग.
मम्मा आवडती मला.
मम्मा आवडती तुला?
हा.
खरं? मम्मा आवडती?
मम्मा आवडती.
डॅडू आवडतो?
डॅडू पण आवडतो. आपण दोघं पण आवडतो ना?
मामा पण आवडतो.
मामा पण आवडतो ना?
तुझं फेवरेट कोण आहे?
मामा.
मामा आहे?
हा.
का मी नाही आहे?
तू पण आहे की.
पण पहिला फेवरेट मामा आहे का?
हम्म.
मामा खूप लाड करतो तुझे.
हम्म.
तुला मामाची आठवण येते का सारखी?
हो.
काय काय करतो मामा तुझा?
लाड करतो.
अजून?
अजून मला चॉकलेट देतो.
अजून?
मामा. अजून मला कुल्लू कुल्लू करतो मामा.
कुल्लू कुल्लू करतो. जिमला घेऊन जातो.
जिमला पण घेऊन जातो.
फिरायला घेऊन जातो.
फिरायला पण घेऊन जातो.
मग तुला कोण आवडतंय जास्त?
तू पण आवडती, मला पण आवडती. कोण?
कोण आवडते?
तू.
मला माहिती आहे तुला जास्त मामाच आवडतो. मामा आवडतो ना?
हा.
बरं ठीक आहे मग, बाय.
बाय.